नाही सध्याचं गेम पाहिजे.
मैदान क्रमांक दोनच्या मागे लाईनमॅन नाहीत, लाईनमॅनची भूमिका पार पाडा. ईशान कुठे राहतोस?
यातला होईल ना
ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे. लाईनमॅन नाही ना इथं, राहू दे, ऍडजस्ट करून घे, नंतर बघू आपण. इथं
बाबूचा निधी हो.
जाईल.
आम्ही विरुद्ध पक्ष आहोत. आम्हाला काय कुठली पण टीम जिंकू दे, आम्हाला काय घेणं पडलं काय ती दोन्ही पण आमची.
नवतरुण संघाला खुशखबर आहे, प्रत्येक चढाईतील प्रत्येक गुणासाठी कृष्णा चव्हाण यांच्याकडून प्रत्येक बोनस पॉईंटसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक. आणि सहा नंबर जर्सी परिधान केलेला वरसगाव संघाचा खेळाडू याने जर प्रत्येक चढाईमध्ये दोन गुण घेतले तर मनोज मोरे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. क्वार्टर फायनलचा पहिला सामना नवतरुण तळाघर वर्सेस श्री सापया वरसगाव. तर ग्राउंड क्रमांक दोन वर श्री गणेश सॉरी कडसुरे वर्सेस झोलांबे.
तू पण टाले मार.
झेर बंद करण्यात यशस्वी ठरला अर्थात झोलांबे संघ. निखिल शिर्केचं वादळ रोखण्यात निखिल शिर्केला नमवलंय, तर मैदान क्रमांक एक वर चढाईसाठी निघालाय स्वप्नील जाईल. तर दीपेश कडसुरे संघाचा चढाईसाठी मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळतोय. थर्ड रेडचं बिगुल वाजलंय, चढाईसाठी स्वप्नील जाईलकर. सामना अतिशय चुरशीचा होईल कारण का दोन्ही संघ बलाढ्य आहेत, क्वार्टर फायनलचे सामने चालू आहेत.
आणि सुंदर पकड स्वप्नील जाईलकर याला. जय काळभैरव उडदावणे वर्सेस नवतरुण धाटाव मैदान क्रमांक एक वर, तर मैदान क्रमांक दोन वर काळभैरव स्पोर्ट्स उडदावणे वर्सेस गावदेवी भातसई मैदान क्रमांक दोन वर. क्वार्टर फायनलचे पुढचे दोन सामन्यांना पुकार दिलेला आहे. आपण जय तयारीत राहायचं आहे. सामना संपताच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. प्रत्येक बोनस पॉइंट साठी पुन्हा एकदा सुरेख पकड सोनांबे संघाच्या माध्यमातून सुमित शिर्केला जेरबंद केलंय. तर इकडे देखील स्वप्नील जाईलकर चढाईसाठी निघालाय सापया वरसगावच्या प्रांगणामध्ये. सुंदर टॅकल पाहायला मिळालं तर याला चढाईसाठी पुन्हा अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला पियुष नितीनच्या माध्यमातून सुंदर टॅकल पाहायला मिळाला. तर मैदान क्रमांक दोन वर चढाईसाठी निघाला आहे सोळांबे संघाचा खेळाडू अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला. बघा इकडे देखील अकरा आणि तिकडे देखील अकरा.
नवतरुण धाटाव आणि जय काळभैरव उडदवणे आपणास मैदान क्रमांक एक साठी पुकार, तर मैदान क्रमांक दोन साठी काळभैरव स्पोर्ट्स उडदवणे वर्सेस गावदेवी भातसई.
रेड
अतिशय चुरशीचे चालू असलेले सामने झोलांबे वर्सेस कडसुरे, तर मैदान क्रमांक एक वर सापया वरसगाव वर्सेस नवतरुण तळाघर.
फायनल त्यांचं आहे रे. फायनल त्यांचे, फायनल त्यांचे. पण त्या डबल नाही आहे.
आणि शंभर रुपयाचा मानकरी ठरला, अर्थात स्वप्नील जाईल कर पहिला बोनस. तर चढाईसाठी निघालाय निखिल शिर्के. तर सहा पाच अतिशय चुरशीचे सामने. थर्ड रेडचा बिगुल वाजलाय, चढाईसाठी निघालाय आणि किती गुणांची लय.
हॅलो.
सुरेख बॅकफूट पाहायला मिळाला नवतरुण तळाघरच्या माध्यमातून.
हो, झोपलं ना, सकाळी उठायला होतं. आम्ही इथून झाला करून आलो तिथं.
नाही रे बाबा, रगायचे काय नाही. आबा हा कसला आबा आपले आपली व्हिडिओ करतो म्हणजे आबा आपली व्हिडिओ करते बघ.
इथे बस आणि काढ ना व्हिडिओ चांगले.
थर्ड रेड आणि पुन्हा एकदा डुआडा रेड साठी पाचाडे पेन्स आणि स्वप्नील जाईलकर.
आई सोडली.
आता मात्र चुकीला माफी नाही.
तुम्हाला लोणचं भाकरी ते हजार रुपये दिला लागले. तुमची नाही पंचवीस नाही आमची. झाला टाइम गेम संपवा.
आणि सुंदर पकड पाहायला मिळाली नवतरुण संघाच्या खेळाडूकडून. अर्थात यापुढे होणारे सामने कालभैरव उडदवणे वर्सेस नवतरुण धाटाव, जय काळभैरव उडदवणे स्पोर्ट्स उडदवणे वर्सेस गावदेवी भातसे.
महाराष्ट्राचा फुल
कडसुर या संघाला मात्र तीन गुणांनी विजय झाला. विजय संघाचे अभिनंदन, पराभूत संघाचे आभार. धन्यवाद.
ये ना मग पॉइंट दे ना त्याला.
ये देवाच्या देव देव देवाच्या हजार रुपये हजार रुपये आता ते. ए सत्या हजार रुपये तो सत्याकडे दिसेल ना, तू काहीच बोलत नाही सध्या. हजार रुपये तुला माझ्याकडे द्यायला कुणाला
आपल्या खात्यात जमा करतो. पर्सनल सत्या, पर्सनल अकाउंट जमा करतो आपल्या.
नको आता द्या मला, आता जायचं
नाही, आता नाही.
ए जिंकला तुम्ही खाली.